नमस्कार मित्रांनो, आज एकसठ फाटीचं माश्रकरांचं मैदान. मित्रांनो, खरोखर मागच्या वेळी गाडी पळवती भोंगा आणि सर्जानं खरोखर तो फायनलला पात्र झाली, गुलालाचा मानकरी झाला होता मित्रांनो. आणि हीच गाडी आपला दशम हिंद केसरी आणि आता अकरावा दशम हिंद केसरी बकासूर आणि घोटकरा सर्जाची पेडगावमध्ये खरोखरच जे अख्ख्या महाराष्ट्रावर जगावर राज्य केले ह्या जोडीने, ती जोडी आज रात्री पत्र कोणाला माहिती नव्हतं की नक्की पळणारा कुठल्या, का तर चिठ्ठी दुसऱ्याच्या नावावर होती मित्रांनो. मागच्या वेळी ती एक नंबरचा जोडी नंबर केला त्यांच्याच नावावर चिठ्ठी होती, पण अं, सकाळी मोठा धप्पा भेटला की जो वेगाचा रॉकेट आणि आपला खरोखर सर्जा आणि बकासूर पळताना दिसला, खरोखर सुंदर गाडी पळाली. आज दादा ते दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, कसं नियोजन झालं होतं की पुन्हा हीच गाडी पळवायची?
नाही, नियोजन अरुणने आणि जगदीशने केलं होतं.
पण अं, मामांची पेडगाव
काय पब्लिकचं असणारं बकासूरवरती प्रेम, हा तो शर्यती क्षेत्रातला देव आहे, सर्जावर असणारं प्रेम, त्याच्यामुळे पब्लिक होती. आणि आता काय पब्लिक त्यामुळे कंट्रोल नाही झाली आम्हाला.
आता कमिटीने चांगलं सहकार्य केलं होतं.
नाही, कमिटीने केलं होतं सहकार्य, फक्त आमका पब्लिकनी स्वतःनी त्यांच्यावर प्रेम होतं, पब्लिक थोडी मागं राहिली असती तर नंबर केला असता.
पण मित्र दादा, सर्वांची इच्छा होती की ही गाडी लवकर लवकर, आणि खरोखर आज सर्वांसाठी आज तुम्ही ही गाडी पळवली. आणि दादा तुमची एक अं, मी एक बाईट बघितली दोन ते तीन दिवसापूर्वी, का आता दोन
बघा, करारावर द्यायचे नाही मुंबईचे आणि घाटावरचे तुम्हाला पण माहिती आहे करार काय असतो तो. आमच्याकडे क्लिअर कट त्याचा खरेदी करार होता. त्यानंतर त्याच्यावरती बैलगाडी संघटनेचे सचिव विलासदादा पेलवान यांची सही होती, यांच्या समक्ष व्यवहार झाला, सत्कार समारंभ करून फोटो देऊन ताटभर पैसे देऊन व्यवहार आम्ही क्लिअर केला होता. पण ठीक आहे, आता माणसाच्या मनामध्ये कुठल्या तरी प्रकारची एक लालसा निर्माण होते आणि त्यातून त्यांनी परत हा प्रकार केला. ठीक आहे, त्यांनी पोलीस स्टेशनला माझ्या विरुद्ध, जे अरुण विरुद्ध आणि जगदीश विरुद्ध अर्ज दिला होता. आम्ही आल्यानंतर पोलीस स्टेशनला वस्तुस्थिती काय आहे ती सांगितली. साक्षीदार आप्पा काटकरांना तिथे बोलवलं, काही त्यांची वस्तुस्थिती सांगितली. काल पेलवानदादांनी वस्तुस्थिती सांगितली, विषय तो आमचा क्लिअर झाला.
पण आज खरोखरच अं, जे त्याला लागलं होतं किंवा काय होतं तिथनं पुढं आणि ती स्पीड त्यानं दाखवले, म्हणजे कसं काय त्या विषयात तुम्ही हे केलं होतं, म्हणजे आज आपला बैल किती दिवसात कव्हर येईल, तिथनं पुढे त्यानं हाय स्पीड दाखवलं.
तुम्हाला एक सांगू का, माझा स्वतःचा कन्सल्ट असल्यामुळे या क्षेत्राकडे जास्त माझं कमी लक्ष आहे. माझे बंधू असतील अरुण पाटील, जगदीश असेल, एकनाथ असेल, आणि सगळ्या श्रेय घेतलं ते त्या महेशने. तर त्याच्यामुळं त्या अरुणने जे नियोजन केलं होतं किती दिवसामध्ये होईल, बरा झाल्यानंतर पण आम्ही त्यानंतर फेरा काढला आणि मग मैदानाला बैल बाहेर काढला. म्हणजे एक फेरा आम्ही घाटावर काढला, एक फेरा मुंबईला काढला आणि मग मैदानाला बैल नेला.
आणि खरोखर बिनजोडला कसं नियोजन असतं दादा?
बिनजोडला पण सेम तसंच करतात ते नियोजन.
सेमच. आणि तुम्ही तुम्ही जाल त्या मैदानावर खरोखर दिसताच, आणि तुम्ही बैलांचा म्हणजे सर्वात मोठा म्हणजे तुमचा आशीर्वाद आहे, का तर बैल जोपर्यंत आज तुम्ही ज्या मैदानात आणि खरोखर फॅन फॉलोअर्स एवढं झाले की त्यानं करून दाखवले बैलाने.
नाही नाही, याच्यामध्ये माझा आशीर्वाद नाही. हे जी करणारी जी पूर्ण सर्जा ग्रुपची टीम आहे आणि प्रामुख्याने अरुण असेल, जगदीश असेल, यांचं जो नियोजन आणि जे करणं आहे, शेवटी नियोजन पाहिजे ना, नियोजन नसेल तर काय होणार आहे.
तरी सर्जाला आपल्या किती दिवसात नियोजन करतात?
दहा दिवसात.
दहा दिवसाला म्हणजे काढायचाच बाहेर.
हां.
मित्रांनो बघा, म्हणजे आज मग आता ते तुमचं ते करारचं जे ते सगळा थांबला का विषय आता?
थांबला थांबला पोलीस स्टेशनला सगळं क्लिअर झालं. आम्ही मालक होतो हे सिद्ध झालेलं आहे. दादांनी पण काल जाऊन स्वतः केली. थोड्या टायमानंतर तुम्हाला त्याची बाईट आहे ती पडेल. दादा मैदानाला येणार आहे स्वतः विलास दादा.
चालेल,
ते आल्यानंतर आमचे मुंबईवाले आणि एकत्र बाईट टाकतील.
म्हणजे सगळा विषय तिथे थांबवला गेला आहे आणि आता त्यांचे
बघा, पोलीस स्टेशनला विषय सगळा क्लिअर झालेला आहे. मालक कोण आहे नंतर बघा, ज्याला त्याला पुढचं काय करायचं असेल ते करावं. पण माझं तर म्हणणं असं आहे की आमची बदनामी थांबवावी. पोलीस स्टेशनला विषय क्लिअर झालेला आहे, क्लिअर कट स्टॅम्प आहे, फोटो आहेत, त्याच्यामुळं हा प्रकरण आता त्यांनी इथं थांबवावं.
पण जेव्हा तुम्ही बैल हा किती झाला घेतला, किती मग किती दिवस झाला होता?
एक वर्ष होऊन गेलं.
एक वर्ष. मग आता एका वर्षानंतर आता ही ही प्रकरण चालू झालं का?
एका वर्षानंतर प्रकरण चालू झालं. मनात काय झालं असेल, माझ्याकडे सांभाळायला पाहिजे तो सांगत होता. पण ज्याही आज पडत्या काळामध्ये आमचे बैल न पळणारे शेणभराचं त्याही सांभाळायचे. आणि आज चांगले नावारूपाला आलो म्हणून बैल कुठे सांभाळायला द्यायचं असं नाही ना. जुनं ते सोनं असतं.
<laughs> जोन असते बरोबर. आत्ता बैल कुठं सांभाळायला?
आता दर्जा येला बाबांकडे आमच्या.
बाबांकडे असतो का? खरोखर मित्रांनो बघा, म्हणजे एक बैलगाडी क्षेत्रामध्ये कधी बी आज मालकाने म्हणजे पुरावा पाहिजे, प्रत्येक गोष्टी पुरावा पाहिजे, लेखी पाहिजे का तसं. आजकाल बघता म्हणता मित्रांनो खरेदी मोठी होत चालल्या. आज खरेदी आज खरेदी किती तर लाखोत व्हायला लागल्या. काय सांगशील, खरेदी कशी केली पाहिजे आणि कसं डॉक्युमेंट घेतलं पाहिजे?
माझं तर आता असं म्हणणं आहे असं की आज आम्ही दोन्ही मालकांनी मिळून बैल घेतला. दोन्ही मालकांचा क्लिअर कट स्टॅम्प आहे, आधार कार्ड आहे, देणाऱ्याचा आधार कार्ड आहे, कमिटीच्या सह्या आहेत, बरोबर. पण माझं आता सगळ्यांना एक माझं स्वतःची अशी विनंती आहे की जेव्हा मोठा व्यवहार कराल तेव्हा कोणतरी एक युट्यूबरच्या मार्फत व्यवहार करा. म्हणजे त्याचा उद्या सकाळ झाला पाहिजे, बाबा खरेदीचा झाला, पार्टनरशिपचा झाला का कराराचा झाला. नाही तर उद्या सकाळ कोण पण उठताना सांगता नंतर माझा.
तेव्हा तुमच्या वेळेशी काही तुम्ही जेव्हा युट्यूबला लाईव्ह काय म्हणजे युट्यूबला बॅट बीट तेव्हा दिलं नव्हतं, काहीच नव्हतं का?
आता तुम्ही सांगा, जर एवढे मोठे जर बैलगाडी संघटनेचे जर सचिव त्याच्यामध्ये आहेत तर आम्हाला वाईट याचा प्रश्नच काय येतो.
म्हणजे देवाच समोर, देवासमोरच बैलगाडी संघटना म्हणजे एक देवच आहे.
मग देवासमोर व्यवहार झाला तर मी माझ्या बाईटमधले फोटो बघितले, दादांच्या बरोबरचे फोटो आहेत, त्यांनी मला टोपी घालून सत्कार केलाय. जो बैल मालक आहे, बरोबर आहे. आणि हा बैल मालक म्हणजे डायरेक्ट आम्ही खरेदी केलेला नाही, हा माझ्याच सर्जाचा ब्रीड आहे, पण आम्ही तो घडवला त्यांनी. तर घडवले जसे आपण गुरुला गुरुदक्षिणा देतो त्याच्यापेक्षा आम्ही क्लिअर कट व्यवहार केला. गुरुदक्षिणा पण नाही दिली, क्लिअर कट व्यवहार केला आम्ही. आणि आदातमध्ये कधी करार होतो का आजपर्यंत?
आज मित्रांनो
तुम्ही तरी बघितलं का आदातचा करार?
<laughs> मित्रांनो बघा, म्हणजे आज मालकाला आज जे नसतो मालकाने एवढी मोठी खरेदी करून मालकाला जास्त केलं तर मालकाला खूप दुःख वाटतं. आणि दादांनी सगळे पुरावा आज खरेदी करताना मी खरोखर लाईव्ह एक व्हिडिओचा मुद्दा म्हणून व्हिडिओ खरेदी केला पाहिजे, पुरावा आज बघता खरोखर आज प्रतिबंधी पळत असतात.
नाना नाना शेठ, इथनं पुढे घेणाऱ्या मालकानं कसं घ्यावं हे पण सांगा.
सांगितलं ना ते तुम्ही. आता याच्यानंतर आमच्या बाबांचं म्हणणं आहे ते मी आज तुमच्या सगळ्यांसमोर मानतो की प्रत्येक मालकाने भले तुम्ही पन्नास हजाराचा व्यवहार करा, पण माझं असं मत आहे की व्यवस्थित कायदेशीर स्टॅम्प पेपर आणि एखादा तुमचा चॅनलवाला याच्यामार्फत व्यवहार करा.
रिक्सर काय असेल ते कधी बी आयुष्यात कधी व्हिडिओ उघडला तरी तो आपला दिसला पाहिजे.
रितसर रितसर नाही ना, ते रितसर झालं पाहिजे. काय होतं माहिती आहे का, आता हे प्रकरण घडल्यानंतर अख्ख्या महाराष्ट्राने त्याची ते त्यांनी व्हिडिओ शूट करून बाईट टाकली होती.
कोरे कोरेगावचं बी एका
अशी त्यांनी बाईट टाकल्यानंतर अख्ख्या महाराष्ट्राला माहिती पडलं की असा असा विषय झाला. त्यामुळं आम्हाला लगेच बाईट द्यावी लागली साक्षी पुराव्यासह. तर आम्ही प्रत्येकांच्या तुम्ही चॅनलला बघा, आम्ही आजपर्यंत खरेदी विशेष नव्हता घेतला,
म्हणजे तुम्हाला माहितीच नव्हतं का नक्की हे काय झाले ते?
काही माहिती नव्हतं मला. महेशने ज्या टायमाला व्हिडिओ पाठवली आमच्या, त्या टायमाला मला समजलं. मग मी तसं लगेच अरुणला कॉल केला, जगदीशला केला आणि मग मी माझ्याकडे कायदेशीररित्या पेपर होतेच, मी तक्रारी माझा अर्ज क्लिअर केला, बनवून आणला आणि आमचे जे यूट्यूबर आहेत मुंबईचे एम एम ऑइले, त्यांना बोलून आम्ही सविस्तररित्या बाईट दिली. आणि काशी नाही दिली की नुसतं द्यायची म्हणून नाही दिली, कायदेशीररित्या असणारे पुरावे ग्राह्य धरून बाईट दिली. त्यानंतर मला जगदीशने सांगितलं की नाना आपल्यावरती केस केलेली आहे, आपल्याला पोलीस स्टेशनवर आलंय. म्हणलं तुला कोणी सांगितलं? मला विलास दादांचा फोन आला. तर बोललो ठीक आहे. आम्ही दुसऱ्या दिवशी लगेच पोलीस स्टेशनला आलो. आणि एवढी टोल नाका क्रॉस केल्या गेल्या मला साहेबांचा फोन आला की साहेब कुठे आहेत तुम्ही? बोललो बोललो मी अशा अशा विषयात बोलतोय. बोललो साहेब मी आता बोललो आणेवाडी टोल नाका क्रॉस केला, एक अर्ध्या तासात पोचतोय. बोललो प्रत्यक्षरित्या पोलीस स्टेशनला गेलो, हे सगळे होते, कायदेशीर पेपर साहेबांनी चेक केले, व्हेरीफाय केले. दुसऱ्या दिवशी पेलवान आले, सगळ्यांचे जाबजबाब झाले आणि त्याच्यावर आता ते अभिप्राय काय असतील त्यांचा मार्क.
आज खरोखर आज दादा येतीलच आणि मित्रांनो खरोखर दादाच्या माध्यमातून आज बाईट पडलच. आणि दादा खरोखर आज दादा बोलले जे सर्जाला त्यांनी घडवला रात्रंदिवस त्यांच्या खरोखर त्यांच्या फॅन फॉलोमध्ये त्यांच्या घरच्यांनी एवढा त्याला आज एवढ्या मेहनतीवर आणून त्याला प्रॅक्टिस आज तो आज त्याला लागलं होतं तिथं पुढे त्याची एवढी काळजी घेऊन हाय स्पीडमध्ये एवढं कष्ट केले मित्रांनो. कष्ट म्हणजे करणं सुखाचं नाही की त्या पाठीमाग भरपूर राबावं लागतं आणि भरपूर कष्ट करावं लागतंय. मामा किती दिवस त्या पाठीमाग किती जण रोजचे कंटिन्यू किती जण असतात त्यावर?
आता आमचा सर्जा ग्रुप असतो आणि प्रामुख्याने ज्या टायमाला बैल आजारी पडला, जेव्हा इंजर्ड झाला, तेव्हा जगदीशलाही लहान मुलं आहेत, अरुणचा तर एक वर्षाचा मुलगा होता, तरी तो आठ दिवस त्या बैलाबरोबर इकडं होता. म्हणजे आमची पण काहीतरी मेहनत होती ना. मग जर तू सांगत होता की बैल माझा होता, तर मग त्या टायमाला तू पडत्या काळामध्ये आमच्याजवळ यायला पाहिजे होतं. आज आज बैल पळायला लागला म्हणून जेव्हा बैल रिवास आला तेव्हा कोण नाही आलं? ते तीन महिने आम्ही कसे काढले ते आमचं आम्हाला माहिती.
खरोखर मित्रांनो भरपूर कष्ट करावं लागते. असाच बैल पळत नाही, कोणताही बैल पळत नाही, त्याला भरपूर त्या बैलाला कष्ट करावं लागतं. आणि आज दादा बोलले खरोखर खूप म्हणजे प्रत्येक म्हणजे पुरावा सहित आणि आज बैलगाडी क्षेत्र मोठ्या खरेदी होतात, त्यांचा लाईव्ह पुरावा खरेदी केल्या पाहिजे. खरोखर मित्रांनो काय त्यांचा झाला असेल किंवा काय झालं असेल ते त्यांना आणि देवालाच माहीत. पण मित्रांनो खरोखर आज आप गाडीची पाहिली. आज बकासूरबद्दल काय सांगशील दादा?
तो काय देवच आहे, त्याच्याबद्दल काय सांगायचं
का तर मागच्या वेळी फायनलला तीच गाडी होती, आपली बी गाडी होती, मथुर पण होता, सगळी चांगली गाडी होती. काय डिप्रेशन होतं की आता फायनल खाली गेला मागच्या वर्षीचा मागच्या वेळीचा
नाही. तेव्हा आम्हाला वाटलेलं की देवाच एक नंबर करेल. आमची अशी हे नव्हती. आणि आमचंही तीन फेऱ्यातलं ते म्हणजे रितसर पळणारं पहिलंच मैदान होतं.
पहिलंच मैदान होतं.
म्हणजे पळत होतो पण पैऱ्याच्या प्रॉब्लेममुळे, याच्या प्रॉब्लेममुळं कुठं गाडी फॉल्ट होत होती, कुठं काय होत होतं.
पण मामा मला वाटते गटालाच गाडी वर घेऊन जे लागलं होतं गाडीला काय झालं होतं, काय सिच्युएशन काय झाली होती नक्की?
नाही, सिच्युएशन अशी झाली होती की गाडी पळून आली. आमच्या एक पोरगा आहे सूरज, याच्या हातातून या काट्यांच्यामुळं गाडी सुटली. गाडी सुटल्यामुळं ती गाडी जाऊन टेम्पोला धडली.
टेम्पो झाले म्हणजे बो- आपल्या सर्जाला आणि विजा काय आणि भुंगाला काय विजा झालेली का?
हा, झाली होती.
पण त्यामुळं खरोखर ती स्पीड सीमेला खरोखर अतिशय जबरदस्त गाडी पळाली.
नाही, सेमीला पण जबरदस्त पळाली, फायनललाही आम्ही शंभर टक्के पळालो असतो, पण गाडी फॉल्ट झाल्यामुळं आम्ही
तेवढं म्हणजे मित्रांनो बघा, म्हणजे एक दिलदार माणसं, म्हणजे एक मैत्रीपूर्व लढत सगळे आज खरोखर सगळे देव आपल्या देश फायनलला बघायला भेटणार, खरोखर मैत्रीपूर्व लढत झाली असं.
हे नाही नाही, ही सगळी मैत्रीपूर्ण लढत होणार. बघा, आता मी जरी आलो तरी आता संदीपबाईंना भे- जगदीश भेटून आला. असं नाही आमचं की बाबा काय झाल्यानंतर याच्या त्याच्याकडे बघायचं नाही. अहो, आज जर मी पैऱ्यात पळालो तर उद्या मी विरोधात पळून तरच लोक माझ्या बघतील.
बरोबर आहे. आज खरोखर दादा मनसोक्त बोलले आणि दादा आणि दादांची आज पहिलीच बायड आपल्या चॅनलला आणि दादांनी खूप आपल्याला सपोर्ट केला. का तर आपण वारीला जर गेलो, वारीला गेलो होतो देवाच्या वारीतनं मला मी फोन आला होता का तर दादांचा मी कॉल रिसिव्ह केला नव्हता का तर माझ्याकडे फोन नव्हता. पण त्या दिवशी दुसऱ्या दिवशी जाऊ घरी येताना दादांना कॉल आला की दादाने खूप मला सहकार्य केलं. दादा खरोखर तुमचं अभिमान आभार मानलं पाहिजे का तर तुम्ही मला एवढ्या वारीतनं बी मला तुम्ही फोन केला, तुमचा मनापासून धन्यवाद. आपल्या चॅनल दोन शब्द बोलला.
हे बघा, फोन केल्याबद्दल विषय असा आहे की आज तुम्ही एक प्राण्यासाठी म्हणजे एक याच्यासाठी जे प्रेम दाखवलं आणि तिथून पायाने वारी केली, कोण पंढरीची वारी नाही केली, पण तुम्ही बकासूरसाठी वारी केली. ते पुण्य कुठेतरी तुमच्या पदरात आज नाही तर उद्या ते पुण्य शंभर टक्के पडणार.
खरोखर दादा आज अं, खरोखर आज एवढं क्षण की आज महाराष्ट्राने एवढं मला प्रेम दिलं का ते एवढे माता बहिणी आज अख्खा महाराष्ट्र रडत होतं त्या दिवशी. पण खरोखर आज मामा पण काल बायडमध्ये बोलले, सर्वजणांनी मला सपोर्ट केला. आज जे केलं अख्ख्या महाराष्ट्राने मला इथपत्र पोहोचवलं आणि असंच कायम सपोर्ट करा आपला गोडचा राजा आणि बकासूर आज ही गाडी पाहिली, अतिशय सुंदर गाडी पाहिली मित्रांनो. सर्व नंदी आज चांगले बघायला भेटणार मित्रांनो. आणि खरोखरच व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करा. धन्यवाद.
धन्यवाद.